ज्याप्रमाणे माणसाच्या तळहातावर भाग्यरेषा असते, त्याचप्रमाणे माणसाच्या पायात उभी रेषा असते. ही उभी रेषा जितकी लांब आणि सखोल, स्पष्ट आणि निर्दोष असेल तितकी व्यक्ती अधिक भाग्यवान असते असे सांगितले जाते. हस्तरेषाशास्त्रानुसार ही रेषा टाचेच्या खालच्या भागापासून सुरू झाली तर आणखी शुभ फल देते. तुमची बोटे आणि तुमच्या रेषा तुमच्या भविष्याबद्दल काय सांगतात ते जाणून घेऊया. अशा व्यक्तींच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. जर पायावरील उभ्या रेषेच्या खाली तीन रेषा असतील आणि तिन्ही रेषा एका ठिकाणी एकत्र येत असतील आणि तिथून एक रेषा सरळ बोटाच्या दिशेने जात असेल तर अशा व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आनंद आणि यश मिळते. दान करण्याची इच्छाशक्ती. पायाच्या तळव्यापासून मधल्या बोटापर्यंत जी रेषा जाते तिला मधरेषा म्हणतात. अशा व्यक्तीमध्ये सर्व काही दान करण्याची इच्छाशक्ती असते. ही रेषा पायाच्या चौथ्या भागातच असते आणि ती खूप शुभ मानली जाते. ध्वस्त रेषा. डाव्या पायाच्या अंगठ्याखाली असलेल्या बोटाच्या रेषेखाली कोणतीही रेषा दिसत असेल तर तिला ध्वस्त रेषा म्हणतात. ज्या व्यक्तीच्या पायावर ही रेषा असते तो श्रीमंत, यशस्वी आणि सद्गुणी असतो. ही रेषा जितकी लांब असेल तितके शुभ परिणाम मिळतात. या रेषा शुभ परिणाम देतात. अशा रेषा असलेल्या लोकांना सुखसमृद्धी मिळते. उभ्या रेषेसारखी दुसरी कोणतीही रेषा असेल तर तिला शक्तिहीन रेषा म्हणतात. शक्तिहीन रेषा उभ्या रेषेप्रमाणे असते, यामुळे शुभ परिणाम मिळतात. अशी रेषा असलेली व्यक्ती धन, कीर्ती आणि सर्व प्रकारच्या सुखसमृद्धीची प्राप्तकर्ता असते. बोटावून जाणून घ्या. जर एखाद्या व्यक्तींची बोटे सारखी असतील आणि अंगठा लांब असेल तर अशा व्यक्तीला कलेची जास्त आवड असते. असे लोक खूप आकर्षित करतात आणि असे लोक प्रत्येक गोष्टीत खूप संशोधन देखील करतात. त्याचवेळी जर एखाद्या व्यक्तीच्या पायाचे बोट समान असेल तर अशी व्यक्ती खूप मजबूत असते. अशा लोकांना इतरांवर आपला प्रभाव दाखवण्याची सवय असते. असे लोक चांगले नेते देखील असतात. अशा लोकांना त्यांच्या मनाप्रमाणे कसे बोलायचे हे चांगलेच ठाऊक असते.